आवाज येतोय का बघा माझा? नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे सांगा. खूपच चॅनलचं रीच डाऊन झालेलं आहे आणि काही व्हिडिओ पण जास्त बनवायला वेळ नाही आहे, त्यामुळं जरा वेळ मिळेल तसं म्हटलं कसं की कामात जरा थोडी थोडी लाईव्ह यावी. आज डोळ्यात काय गेले काय माहीत नाही काम करताना, तर ते डोळा लाल झालेला आहे. तरी म्हटलं जरासं थोडा वेळ लाईव्ह चालू करावे. आवाज येतोय का सांगा मला पहिल्यांदा. तरी नमस्कार करते. आता खूपच डोळा हे झाला, दुखायला लागला आणि नेमकं काय डोळ्यात पण काय नाही आहे, खरं दुखतंय अतिशय प्रमाणाच्या बाहेर. दुखतंय अतिशय प्रमाणाच्या बाहेर. म्हटलं थोडा वेळ लाईव्ह चालू करावे म्हटलं. एका डोळा उघडायला पण येईना झालं, बरंच एक दोन तास झाले बघा डोळ्याचं अवस्था झाल्या. कसे आहात सगळे सांगा आणि कोणत्या पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील, म्हणजे कटिंगमध्ये, स्टिचिंगमध्ये की तुम्हाला क कशा पद्धतीने लागतील तशा पद्धतीने सांगा. त्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ बनवून बनवण्यात येईल तशा पद्धतीनं, म्हणजे तुम्हाला सोपी पद्धत होईल. आदित्य पाठक, हाय, नमस्कार आदित्य पाठक, माझ्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. कुठून बोलताय सांगा आदित्य दादा, आणि तुमचं चॅनल वगैरे काय आहे का सांगा, म्हणजे कसं होईल, जसं आम्हालाही चॅनल लहान होतं त्यावेळेला आम्हालाही सपोर्ट करून आम्ही इथं आलेलो आहोत, तसंच सगळ्यांना सपोर्ट करावा लागणार आहे, त्याशिवाय काही होत नाही आहे. आदित्य पाठक नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार दादा, कुठून बोलताय सांगा जरासं. मी पुणेमधून बोलतोय. ठीक आहे, ओके ओके. तुमचं ह्या चॅनल वगैरे काय आहे का?
म्हणजे कसं होईल, जर असेल तर सांगा, म्हणजे कसं होईल, एकामेकाने एकामेकाला सपोर्ट केल्याशिवाय पण नाही होत चॅनल ग्रो होत. तुम्ही कुठून आहे? माझ्या ह्याला व्हिडिओला व्हिडिओ जाऊन बघितलं तर व्हिडिओवर तर आहे, माझ्या गावाचं नाव आहे. व्हिडिओ बघा, व्हिडिओला आहे. चॅनल आहे का? ठीक आहे, मग तुम्ही काय करा माहिती आहे का, एक मोठे व्हिडिओ आहेत त्याला बघायचं आणि कमेंट करून हे करा, मी तुम्हाला परत रिटर्न देईन, मी परत आणि पक्का रिटर्न देईन. कसं असतं, एकामेकाला सपोर्ट केल्याशिवाय होत नाही. आम्हालाही भरपूर जणांनी सपोर्ट केला पहिला, त्यावेळेलाच असं हे झालं. आणि आपणच लहान लहान असतात ना यूट्यूबवर, त्यांनीच एकामेकाला हे करून करायचं असतं, पुढं आणायचं असते. नाही तर कसं असतं, मराठी माणूस म्हणतो ना की बाबा खेकड्यागत असतो की एकामेकाचे पाय मागं ओढायचं, तसं आपण काही करायचं नाही. का तर यूट्यूब फॅमिली पण खूप छान फॅमिली आहे आणि ती सगळ्यांना सपोर्ट करते. त्यामुळं आपण चांगलं प्रामाणिकपणे काम केलं ना की यूट्यूबवर भरपूर हे होतं, ग्रो होतं. त्यामुळे प्रामाणिकपणे एकामेकाला मदत करायची, एवढंच हे आहे. प्रशांत भोसले नमस्कार ताई म्हणतात, कसे आहात? हो मी ठीक आहे. सबका साथ सबका विकास, हां तेच की. का तर कसं होतं, आपण ज्यावेळेला सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला असं जास्त कोणी सपोर्ट करत नाही ना. आता मलाही कामातून वेळ भेटतच नाही, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला पण वेळ नाही आहेत, काहीच नाही. म्हणून म्हटलं थोडं थोडंसं लाईव्ह म्हटलं घेऊन म्हटलं हे करावं. का तर चॅनलचं रीच डाऊन बिलकुल रीच डाऊन झालेलं आहे. का तर व्ह्यूज आल्याशिवाय चॅनल ग्रो करत नाही आहे, त्यासाठी व्ह्यूज यायला लागतात. आणि मध्ये मोनोटाईज व्हायच्या अगोदर भरपूर चुका चुका झाल्या, त्याच्यामुळं भरपूर व्हिडिओ डिलीट झाले, डिलीट करावं लागले का तर रियूज कंटेंट, त्यामुळं चॅनल भरपूर हे झालेलं आहे. मराठी स्टोरी लाईक डन, धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. कमेंटमध्ये लिंक्स पाठवतो. नाही, व्हिडिओला काय करा माहिती आहे का, कमेंट करून हे करा, म्हणजे कसं होईल तुमचं चॅनल दिसेल ना तिथं, मग तुम्हाला मी परत रिटर्न कर करेन ना लगेच. मग सब पण करा माझ्या ह्याला, म्हणजे मग आम्ही मीही तुमच्या ह्याला सब करेन. खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. हो कामं आहेत सुरू, त्यामुळं नाही वेळ भेटत. Hi sister, hi hi. बोला ताई, काय जेवण वगैरे झालं का सांगा. आदित्य पाठक ओके म्हणतात. का तर भरपूर काम अजून पेंडिंग भरपूर आहेत. आता शेवटच्या टप्प्यात घराचं काम आलेलं आहे, त्यामुळं कसं होतं कामं आहेत त्यामुळं नाही होत. ओळखलं नाही का मला? नाही नाही ओळखलं की प्रशांत भाऊ आहेत, तुम्ही येता यायला माझ्या याला लाईव्हला, ओळखलं. जेवण वगैरे झालं का सांगा सगळ्यांचं.
ताई कुठे गेलाय? कीर्ती ताई कुठे गेला सो? का तर कसं व्हिडिओ डेली व्हिडिओ बनवलं तरच चॅनल चांगलं ग्रो करते. आम्हालाही भरपूर जणांनी सांगितलं डेली व्हिडिओ शॉर्ट तरी निदान टाकत जावं म्हणून. कारण मला काहीच आता म्हणजे फोन घ्यायला पण वेळ बघायला जास्त वेळ नसते, त्यामुळे सगळं प्रॉब्लेम झाला आहे. त्यामुळे आता व्हिडिओ नाही आहेत, काहीच नाही आहेत. आता बघूया, आता जरासं अजून एक पंधरा दिवस तर काम चालेल, पंधरा दिवसांनी सगळं काम संपेल. त्याच्यानंतर हळूहळू व्हिडिओ बनवायला चालू करायचं. कारण कंटिन्यू ठेवलं तरच ते चॅनल ग्रो करते, नाहीतर नाही करत. असा प्रॉब्लेम होऊन जातो. तर तब्येत ठीक नसते तर डोळ्याचं काय झाले काय समजेनाच झाले आज. म्हणून म्हटलं जरा बसायचं आहे, त्यामुळं तेवढ्या ह्याच्यात म्हटलं लाईव्ह घेऊन होऊया मग म्हटलं. काल आणि त्यात पाऊस झाला, त्यामुळं सगळं कामाचा सगळं किचकटच झाला आहे. आज पण आता आबाळ आले, बघूया आता काय होतं. का तर काम थोडं कोब्याचं आहे, तर आज काय वाटत नाही की कोबा होईल, का तर पाऊस जर आलाच तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. त्यामुळं कोब्याचं काम नाही आहे आज हे केलेलं. कीर्तिताई जेवण झालं का? कुठे गेला हो तुम्ही? आदित्य पाटील दादा तुम्ही गेलात का काय? कमेंट करून ठेवा म्हणजे कसं होईल, आणि सब पण करा म्हणजे म्हणजे आम्हीही परत रिटर्न सब पण करेन आणि तुमचे व्हिडिओ बघून हे होईल, तुम्हालाही तेवढा सपोर्ट होऊन जाईल असं होतं.
जेवण करत आहे ताई म्हणतात. जेवण झाले का? प्रशांत भाऊ जेवण झालं हो. मी जातो. चला ठीक आहे, बाय दादा. तुम्ही पण कधी केलं? तुम्ही पण कधी केला नाही?
तुम्हाला लाईव्हला पण बोलले होते खूप वेळा मला फोन करा म्हणून. माझ्या कमेंट दिसत नाहीत का ताई? आवाज येत नाही का? नाही हो ताई, मगाच्या दिसल्या नाहीत, आता दिसायला लागलेल्या आहेत. आणि मी जरासं स्टॉप करून गेले तेव्हा जरासं काम होतं म्हणून, तेच डोळा जरासं लयच टोचायला लागला म्हणून जरासं बंद केलं आणि मी बघून आले डोळ्याला काय झालं ते, त्यामुळे दिसायला नाही तो. नाही काय झालं माहिती आहे का ताई, फोन करायला काय प्रॉब्लेम नाही आहे, परंतु असं जास्त वेळ घ्यायचीच नाही म्हटल्यावर म्हटलं चला थोडा वेळ घ्यायचा म्हणूनच मग काय फोन नाही केला. म्हटलं उगाच हे नको, तर थोडा वेळ पाच दहा मिनटं घ्यायची लाईव्ह आणि बंद करायची म्हणून अशा हिशोबाने म्हटलं घेऊया का. तर अहो पाकच व्ह्यूज कमी झालेले आहेत. मला वाटतं एक वीस पंधरा असंच व्ह्यूज हे व्हायला लागलेत, म्हणून म्हटलं जरासं आज लाईव्ह घ्यावी. काल तेवढेच व्ह्यूज झाले अख्ख्या दिवसभरात, त्यामुळं म्हटलं कसं काल परवा तसं पाकच कमी झाले म्हणून लाईव्ह घेतली. नाही तर नाही अहो, वेळच वेळ पण नाही आणि घेत डोळ्याचा प्रॉब्लेम झाला हो, त्यामुळे म्हणून म्हटलं असं कामात पण हे होईना झाले, काम करायला इतका डोळा दुखायला लागला, त्यामुळे म्हटलं जरासं बसले तर चला लाईव्ह घेऊया म्हणून लाईव्ह घेतले. आणि मगाच्या नाही आहे तुमचे मेसेज वगैरे नाही दिसले, तर आता बघा हे वाचले तुमचे मेसेज. सगळं जेवण करताय ना जेवा. सत्यजित खवाने दादा ताई नमस्कार. नमस्कार दादा, लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. मीराताई पण, मीराताईंना नमस्कार सांगतात सत्यजित दादा. लाईक डन, धन्यवाद. सुषमाताई आज काय बेत? सरळ आपलं साधं जेवण हो. आज शनिवार आहे आणि त्यात उपवास आहे सगळ्यांचे, त्यामुळे कुठं राहिलो मी एकटीच, त्यामुळं आहे आपल्याला आपलं साधं जेवण असतं आपलं, भात भाकरी भाजी आपलं असंच, त्यामुळे काय नाही जास्त काय वेगळं काय उपवास असल्यामुळं. कीर्तिताई सॉरी बरं का, का तर कसं झालं तुमचं मेसेज मला दिसले नाहीत, कमेंट दिसलेच नाही तो, त्यामुळं नाही केलं. आणि माझा डोळा मी बघायला जरासं बंद करून मी गेले, त्यामुळं जरासं प्रॉब्लेम झालं. आता दिसल्यावर वाचल्या तुमच्या कमेंट. आणि घ्या जेवून घ्या, का तर कसं जेवायला पण बसला म्हटल्यावर ते पण महत्त्वाचं आहे. आता अजिबातच वेळच नाही यावर असं हे करायचं, अक्षरशः दिवसभर कामं चालू असतात, त्यामुळं व्हिडिओ बनवायला पण वेळ नाही, काहीच नाही, त्यामुळं काहीच केलेलं नाही आहे. एखादं शॉर्ट टाकावं म्हटलं तरीसुद्धा शॉर्टला काही हे नाही आहे, फोनमध्ये काही असं वेगळं काही नाही आहे, त्यामुळं शॉर्ट टाकायला पण काही नाही. म्हणून म्हटलं जरासं लाईव्ह घेऊन म्हटलं करावं का, तर कसं होतं जरा लाईव्ह वगैरे घेतली की जरासं ह्याच्यामध्ये राहतं ना, बाबा आहे चॅनल म्हणून, नाही तर पूर्ण चॅनल हे होऊन जातं. डोळा इतका टोचतोय, प्रमाणाच्या बाहेर टोचतोय.
आता ह्या कमेंट झाल्यानंतर बघा दिसायच्याच बंद झाल्यात कमेंट सगळ्या. काय करावं सांगा. असंच मगाशी पण झालं, म्हणून मला वाटलं तुम्ही गेला वाटतं, म्हणून मग मी म्हटलं आता चला ठीक आहे, तोपर्यंत जरा बंद करून डोळा तर बघावा, लयच दुखा लागला म्हणून म्हणून मी बंद करून गेले. असं आता पण इथं कमेंट आहेत त्या स्टॉप झाल्यात बघा. आता मला एकही कमेंट दिसत नाही. सत्यजित दादाच्या झाल्यानंतर काहीही नाही कमेंट, त्यामुळे दिसायच्याच बंद झालेल्या आहेत.